शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज नांदगाव शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील साहेब यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे सर्व समाज बांधव, आज मी या ठिकाणी रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडियाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब, आमचे जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशाने या ठिकाणी या आंदोलनात सक्रिय पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. खरं तर आरक्षण ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सातत्याने या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून जरांगे पाटील साहेब शासनाशी मागण्या मान्य करण्यासाठी सतत प्रयत्न करत आहे, पण आजपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाही. या सर्व मागण्या अतिशय रास्त असून शासनाने या सर्व मागण्या तात्काळ मान्य कराव्या, त्यासाठी आम्ही रिपब्लिकन_पार्टी_ऑफ_इंडियाच्या वतीने, नांदगाव तालुक्या लोक आघाडीच्या वतीने मी सक्रिय पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.